हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. शुक्रवार हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि शुक्रवार माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायची असते, तर ती आपल्या घरात सुख समृद्धी घेऊन येत असते. आणि प्रत्येक स्त्री ही एक माता लक्ष्मीचंच रूप आहे. आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये एक लक्ष्मी आहे. आपण घरात लक्ष्मी म्हणून वावरत असतो, तर लक्ष्मीसारखंच आपल्याला वागायचं आहे. परंतु आज मी तुम्हाला माता लक्ष्मीचे उपाय सांगणार, म्हणजे जे तुम्हाला शुक्रवारी करायचे आहेत. म्हणजे शुक्रवारी तुम्हाला रोज रोज हे उपाय करायची गरज नाही, तर प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. एखादा शुक्रवार तुमचा गेला की तुम्हाला असं वाटते की म्हणजे पिरियड्स आले, विटाळ आहे, सूतक आहे, तर त्या शुक्रवारी तुम्ही नाही केलं तरी चालेल. कारण हे आपण जे उपाय करणार आहोत ते आपले संकल्पयुक्त नाही राहणार, फक्त तुम्हाला एक सेवा म्हणून करायचे आहेत. तर ज्या शुक्रवारी तुम्हाला शक्य होईल, प्रत्येक महिलांनी, हा व्हिडिओ महिलांसाठी आहे, प्रत्येक महिलांनी शुक्रवारी हे उपाय करायचे आहे. जे शुक्रवार तुम्हाला जमले त्या शुक्रवारी तुम्हाला उपाय करायचे आहेत. तुम्ही जेव्हा हे उपाय करायला सुरुवात करणार तर तुमच्या आयुष्यात बघा तुम्ही काय मॅजिक होणार आहे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि फेसबुकवर मी Bhawanas Lifestyle म्हणून एक पेज केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तर तिथे तुम्ही त्या लिंकवर जाऊन माझ्या पेजला फॉलो करू शकता. तर आता shukravarche upay कोणकोणते करायचे आहेत त्याबद्दल मी तुम्हाला सांगते. प्रत्येक महिलांनी हे उपाय करायचे आहेत. जर घरात महिला नसेल म्हणजे स्त्री नसेल तर पुरुषांनी केले तरी देखील चालेल, किंवा सासू असेल, नणंद असेल, जाव असेल, कोणी हे उपाय करू शकतात. परंतु स्त्रियांनी जास्तीत जास्त प्रयत्न करा हे उपाय करायचे. आता आपला पहिला उपाय आहे तर तो म्हणजे तुम्हाला हा उपाय सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्हाला देवासमोर बसायचं आहे, माता लक्ष्मीसमोर बसायचं, धूप दीप लावायचा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. म्हणजे दिवे लागण्याची जी वेळ असते आपली म्हणजे 6:30 ते 7:30च्या दरम्यान तुम्हाला उपाय करायचा आहे. जर तुम्ही जॉब करत असणार तर 8:30-9 पर्यंत केलं तरी देखील चालेल. तर धूप दीप लावल्यानंतर तुमच्याकडे जर गुलाब धूप असेल किंवा गुलाब अगरबत्ती असेल ती लावली तर अतिशय उत्तम, नसेल तर आपली दुसरी तुमच्याकडे काही अगरबत्ती असेल तर ती लावू शकतात. ते लावल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरात श्रीयंत्र असेल किंवा महालक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, विधिवत त्याची पूजा करायची आहे. आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि विधिवत तिची पूजा करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर तुम्हाला 8 दिवे लावायचे आहेत. 8 दिवे तुम्ही कोणते घेऊ शकतात, मातीचे घेऊ शकता, तांब्याचे, पितळी किंवा स्टीलचे कोणतेही दिवे घेऊ शकता. 8 तुम्हाला दिवे घ्यायचे आहेत आणि 8 दिवे घेतल्यानंतर तुम्हाला ते माता लक्ष्मी समोर शुद्ध गाईच्या तुपाचेच घ्यायचे आहेत दिवे आणि ते प्रज्वलित करायचे आणि मखाणाची तुम्हाला खीर बनवायची आहे. जर तुम्हाला ती खीर माहिती नसेल, यूट्यूबवर आपलं सगळं आहे, यूट्यूबवर तुम्ही बघू शकता, तुम्हाला ती खीर मिळून जाईल. तर मखाणाची अगदी म्हणजे छोटीशी वाटीभर का करत नाही तुम्ही, तर ती प्रसादाला तुम्हाला माता लक्ष्मीसाठी करायची आहे. ती खीर करा, त्या खीरेचा तिला नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर घरात सगळ्यांनी तो नैवेद्य ग्रहण करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला कनकधारा स्तोत्र, श्री सुक्तम, महालक्ष्मी अष्टकम या तिघांपैकी एक किंवा हे तिघं पठण केले तरी देखील चालेल. माता लक्ष्मीच्या समोर बसून तुम्हाला हे पठण करायचं आहे. आता दुसरा उपाय, अष्टलक्ष्मी स्तोत्र. बऱ्याच स्त्रियांना हे माहिती नसेल, अगदी म्हणजे छोटंसं स्तोत्र आहे, पण याची जी जादू आहे ना ती खूप मोठी आहे. तुम्ही हे स्तोत्र पठण करून बघा. हे स्तोत्र तुम्हाला सकाळी, दुपारी, सायंकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हे पठण करायचं आहे. या स्तोत्राच्या पठणाने घरात आनंद, सुख, समृद्धी येते आणि घरात शांतता नांदते आणि घरात काही जे काही म्हणजे क्लेश असतील ते निघून जातात. आर्थिक समस्या दूर होतात, म्हणजे पैशांचे जे काही प्रॉब्लेम असतील तुमचे तर ते दूर होतात, दुःख संकट दूर होतात, धनाची प्राप्ती होते, पैसा जास्तीत जास्त आपल्याकडे येऊ लागतो आणि माता लक्ष्मीची अपार कृपा आपल्या घरावर होते. आता तिसरा उपाय म्हणजे या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे कपडे घाला. कडुलिंबाला माता दुर्गेचे एक रूप मानले जाते. कडुलिंब म्हणजे माता दुर्गा आहे असे मानले जाते, म्हणून तिला निमारी देवी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी म्हणजे शुक्रवारी कडुलिंबाचं झाड तुमच्या घराजवळ कुठे असेल तर त्याला जल अर्पण करा, म्हणजे पाणी अर्पण करा. पाचवा उपाय म्हणजे पांढरे दान करा, पांढरे कपडे दान करा किंवा पांढरे तीळ, त्यानंतर तांदूळ, पोहे, दही, साखर, मैदा असे कोणत्या तरी म्हणजे पांढऱ्या वस्तू तुम्ही दान करू शकतात, कारण पांढरा रंग हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आता सहावा आणि शेवटचा उपाय म्हणजे शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी. ज्यांचा शुक्रग्रह मजबूत असतो ते राजासारखे आयुष्य जगतात. शुक्रग्रह मजबूत असेल तर तुम्ही आयुष्यात काहीही मिळवू शकतात. तर शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी अगदी साधा आणि सोपा उपाय, तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी ओम शु शुक्राय नमः या मंत्राचा 108 वेळा माळेवर करा किंवा कॅल्क्युलेटरवर करा, कशावरही तुम्ही हा मंत्र करू शकता. 108 वेळा तुम्हाला याचा जप करायचा आहे, नक्कीच तुमचा शुक्रग्रह मजबूत होणार आहे. तर असे मी तुम्हाला 6 छोटे छोटे उपाय सांगितले, तर जसे तुम्हाला शक्य होतील तसे करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. बघा, जेव्हा आपण कोणाला तरी म्हणजे चांगली गोष्ट देत असतो तर त्यानंतर आपल्यासोबत चांगल्या गोष्टी होत असतात. तर आपल्याला स्वामींची सेवा तर घराघरात पोहोचवायचीच आहे आणि असे चांगले चांगले उपाय आणि चांगल्या सेवा प्रत्येकापर्यंत पोहोचवायचे, म्हणजे आपलं तर कल्याण होणारच आहे, तुमचं होणारच आहे. तुम्ही माझे व्हिडिओ बघणार आणि तुम्ही या सेवा करणार, परंतु दुसऱ्यांचंही भलं करा. आपल्या स्वामी समर्थ महाराजांची एक शिकवण आहे, की दुसऱ्यांच्या आयुष्यात सुख आणायचं, दुसऱ्यांना मदत करा, तर आपल्याला तेच करायचं आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे दुसऱ्यांना याचा लाभ घेता येईल. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जो मी नवीन व्हिडिओ टाकते तर त्याचं नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येईल आणि लवकरात लवकर तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.